महाविकास आघाडीनं आज संयुक्त पत्रकार परिषद घेतली. संजय राऊत आणि जयंत पाटलांनी पत्रकार परिषदेची प्रस्तावना केली. अगदी तेव्हाच सांगलीच्या जागेचा निकाल काय लागला असेल याबाबत शंका विचारण्यात यायला लागली. कारण सांगलीची जागा काँग्रेसकडे न जाण्यामागं या दोन नेत्यांच्या भूमिकेवरतीच सांगलीच्या काँग्रेस नेत्यांनी संशय व्यक्त केला होता. अगदी झालंही तसंच. जागा वाटप जाहीर करताना शिवसेना 21 जागा, काँग्रेस 17 जागा आणि राष्ट्रवादी 10 जागांवरती लढेल हे स्पष्ट करण्यात आलं. सांगलीच्या जागेबाबत नाना पटोलेंनी आता कोणताही वाद नाहीये, महाविकास आघाडी एकत्र लढेल हे देखील स्पष्ट केलं. शरद पवारांनी सुद्धा महाविकास आघाडी एकत्र लढेल हे स्पष्ट करत सांगलीच्या जागेवरती राष्ट्रवादीचा पवार गट शिवसेनेच्या चंद्रहार पाटलांना मदत करेल हे सांगितलं. गेल्या 2 दिवसांपूर्वी सांगलीच्या जागेवरनं आमच्यासोबत चर्चा झालेली नाहीये असं सांगणाऱ्या शरद पवारांनी आज सांगलीच्या जागेवरनं शिवसेनेला पाठिंबा दिलाय. दुसरीकडं नाना पटोलेंनी सांगलीच्या जागेवरनं आग्रही असणारी भूमिका सोडून काँग्रेस मैत्रीपूर्ण लढत करेल ही शक्यता सुद्धा आजच्या पत्रकार परिषदेत संपुष्टात आणली आहे. साहजिकच आता दोन नेत्यांकडे माध्यमांचे कॅमेरे वळलेले आहेत. त्यातले एक नेते आहेत विशाल पाटील आणि दुसरे आहेत vishwajeet kadam. कालपर्यंत मैत्रीपूर्ण लढत होणार, काँग्रेसला सांगलीची जागा सुटणार असा दावा करणाऱ्या विशाल पाटलांची सांगलीची काँग्रेसची उमेदवारी आता संपुष्टात आली आहे. तर सांगलीची जागा व्यक्तिगत पातळीवरती प्रतिष्ठेची केलेल्या विश्वजित कदमांचे देखील पंख छाटण्याचा करेक्ट कार्यक्रम हा निश्चितपणे झालेला आहे. साहजिकच आता हे दोन्ही नेते काय करणार? काँग्रेसच्या विरोधात जाऊन सांगलीतनं अपक्ष निवडणूक विशाल पाटील लढवणार का की थेटपणे भाजपचाच रस्ता पकडणार? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात ती विशाल पाटलांच्या भूमिकेपासून. विशाल पाटील हे वसंतदादा पाटलांचे नातू. वसंतदादांचे सुपुत्र प्रकाश बापू पाटील यांच्या निधनानंतर प्रकाश बापूंचे थोरले सुपुत्र प्रकाश बापूंच्या रिक्त जागेवर झालेल्या पोटनिवडणुकीत विजयी होऊन खासदार झाले होते. वसंतदादा पाटलांच्या नातवांची ही राजकीय सुरुवात होती. त्यानंतर 2009 साली ते पुन्हा निवडून आले आणि केंद्रामध्ये राज्यमंत्री सुद्धा झाले. 2014 साली मात्र भाजपसोबतच्या लढाईत संजय काका पाटलांनी त्यांचा पराभव केला. विशाल पाटलांनी सांगलीच्या विधानसभेसाठी आग्रह धरला नसल्यानं या काळापर्यंत विशाल पाटलांची राजकीय कारकीर्द ही सुरू झालीच नाही आणि प्रतीक पाटलांच्या पराभवामुळे त्यांची राजकीय कारकीर्द ही संपलेली होती. 2019 साली जागा वाटपात ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडण्यात आली आणि काँग्रेसकडनं इच्छुक असणाऱ्या विशाल पाटलांनी चक्क स्वाभिमानीच्या तिकिटावरती ही जागा लढवली. वंचितकडनं गोपीचंद पडळकरांनी उमेदवारी दाखल केली आणि तिरंगी लढतीचा फटका विशाल पाटलांना निकालात बसल्याचं दिसून आलं. संजय काका पाटील पुन्हा एकदा सांगलीतनं खासदार झाले. थोडक्यात वयाची 40 पार केलेल्या विशाल पाटलांची सक्रिय राजकारणाची कारकीर्द अजूनही सुरूच झालेली नाहीये. दुसरीकडं 2014च्या पराभवानंतर दादा घराण्याचा एकही सदस्य विधिमंडळात पोहोचू शकलेला नाहीये. साहजिकच विशाल पाटलांची उमेदवारी म्हणजे दादा गटाच्या अस्तित्वाचा प्रश्न होता, जो आजच्या निर्णयामुळे निकाली लागू शकत होता.
थोडक्यात काय तर विशाल पाटील काय करतील हे समजून घेण्यासाठी इतिहास पाहिला तर विशाल पाटलांची या वर्षात राजकीय कारकीर्द सुरू झाली नाही तर दादा घराण्याचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं हे मात्र निर्विवाद सत्य आहे. मग आता अशा वेळी काँग्रेसची उमेदवारी मिळाली नसल्यानं विशाल पाटलांकडे असणारा पहिला पर्याय तो म्हणजे सांगलीतनं अपक्ष लोकसभा निवडणूक लढवण्याचा. विशाल पाटील अपक्ष लढतील का तर याचं उत्तर शक्यता कमी आहे असं म्हणता येतं. जरी अस्तित्वाचा प्रश्न असला तरी तिरंगी लढाईत आर्थिक पातळ्यांवर दादा गट विजयाची खात्री बाळगू शकतो याची शक्यता कमी उरते. गतवर्षी सांगली लोकसभेच्या जागेवरती तिरंगी लढत झाली होती आणि याचा फायदा भाजपलाच झाला होता. यावर्षी सुद्धा अपक्ष म्हणून विशाल पाटील निवडणूक लढले तर निवडणूक तिरंगी होते. मग अशा वेळी भाजपच्या विरोधातली मतं विभागली जाऊन त्याचा फायदा संजय काका पाटलांनाच होताना दिसू शकतो. अर्थात अपक्ष निवडणूक लढवून विजयाची खात्री मिळत नसल्यानं विशाल पाटील अपक्ष लढण्यास इच्छुक नसतील असं म्हणता येतं. आता यातली दुसरी शक्यता ती म्हणजे ही शक्यता विचारात घेऊनही दादा गटाचं राजकीय मूल्य अधोरेखित करण्यासाठी विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवतील का? कारण विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि चंद्रहार पाटलांपेक्षा अधिकची मतं घेतली तर किमान पुढच्या काळात किंवा आगामी विधानसभा निवडणुकीत तरी दादा गटाच्या मतांची किंमत महाविकास आघाडीला मान्य करावी लागू शकते आणि जागा वाटपात ही जागा दादा गटाला मिळू शकते. तर याची सुद्धा शक्यता सध्या कमीच असल्याचं दिसतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे ताकद दाखवून सुद्धा बंद खोलीतल्या चर्चेमध्ये दादा गट बॅकफूटवरतीच फेकला जातो. याच कारणानं कितीही ताकद दाखवण्याचे प्रयत्न केले जरी तरी पुढच्या लोकसभेला पुन्हा काँग्रेसलाच ही जागा सुटेल, अजून 5 वर्ष वाट पाहावी लागेल, ही समीकरणं आत्ता बांधणं तसं अशक्यच होतं. इथं अपक्ष लढवून विशाल पाटील एकमेव गोष्ट पदरात पाडून घेऊ शकतात ती म्हणजे सांगली विधानसभेतनं लीड घेऊन सांगलीच्या विधानसभेवरती यंदा येणाऱ्या निवडणुकीत क्लेम करणं. थोडक्यात काय तर फक्त लढत देऊन किंवा माघार घेऊन सांगली विधानसभेवरती क्लेम करण्याचा पर्याय हा विशाल पाटलांच्या समोर आहे. जर का विशाल पाटलांनी सांगली लोकसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवली आणि सांगली विधानसभा मतदारसंघातनं लीड घेतलं तर सांगलीच्या विधानसभेच्या जागेवर ते दावा करू शकतात. मात्र ही गोष्ट करणं त्यांच्यासाठी सहजासहजी सोपं ठरणार नाही, कारण दादा घराण्यातनंच येणाऱ्या स्वर्गीय मदन पाटलांच्या पत्नी जयश्री पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाबराव पाटील यांचे सुपुत्र पृथ्वीराज पाटील यांचा सांगली विधानसभेवरती दावा आहे. सांगली विधानसभेसाठी पृथ्वीराज पाटलांनी तुल्यबळ लढतही दिलेली आहे. त्यांनी स्वतःचा असा गटही सक्रिय केलेला आहे. त्यातच जयश्री पाटील आणि कदम घराण्याचे नातेसंबंध असल्यानं विश्वजित कदमांचा पाठिंबा सांगली विधानसभेसाठी विशाल पाटलांना मिळू शकत नाही. मग अशा वेळी सांगली विधानसभेची जागा डोळ्यांसमोर ठेवून विशाल पाटील जर अपक्ष लढले तरी सांगली विधानसभेवर दावा करणाऱ्या मदन पाटलांचा गट आणि पृथ्वीराज पाटलांचा गट विशाल पाटलांचं काम करणार नाही असं चित्र आपल्याला दिसू शकतं. आता मग सांगलीची लोकसभा न लढवता विशाल पाटील विधानसभेवर क्लेम करतील का? तर इथं सुद्धा विशाल पाटलांची शक्यता तशी कमीच राहते, कारण त्यामुळं पृथ्वीराज पाटील हे नाराज होऊन वेगळा पर्याय स्वीकारू शकतात.
थोडक्यात काय तर विशाल पाटलांपुढे राजकीय कारकीर्द सुरू करण्यासाठी आज काँग्रेसमध्ये कोणताच पर्याय शिल्लक नाहीये असं दिसतं. राहतो तो विषय राज्यसभेचा. आता संजय राऊतांनी विशाल पाटलांना राज्यसभेवर पाठवू असं विधान केलं होतं. मात्र राज्यसभेच्या पुढच्या निवडणुका आहेत त्या 2026 मध्ये. 7 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकांसाठी 37 मतांचा कोटा असणार आहे. मग अशा वेळी पुढच्या निवडणुकीत काँग्रेसने 37 पेक्षा जास्त आमदार निवडून आणणं, ते निवडून आलेच तर एकमेव जागेसाठी विशाल पाटलांना संधी देणं या अगदी अशक्य गोष्टी आहेत असंच म्हणावं लागतं. अशा वेळी मग विशाल पाटलांसमोर आणखी एक पर्याय राहतो, तो म्हणजे भाजपमध्ये प्रवेश करण्याचा. वैचारिक प्रतारणा ही टीका अशा वेळी विशाल पाटील यांच्यावर होऊ शकते. मात्र हीच टीका बायपास करण्यासाठी विशाल पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन जयंत पाटलांच्या राजकारणाला निश्चितपणे शह देऊ शकतात. मात्र हे करत असताना विश्वजित कदम यांच्याशिवाय त्यांना हा निर्णय घ्यावा लागू शकतो. आता यामध्ये मुद्दा राहतो तो विश्वजित कदम यांचा. vishwajeet kadam काय करणार? कारण गेल्या काही दिवसांपासून विश्वजित कदमांनी विमानाचं स्टेअरिंग आपल्या हातात घेतलंय. त्यांचं विमान गुजरातकडे जाईल अशी भविष्यवाणी संजय राऊतांनी केलेली आहे. विश्वजित कदम हे सध्या सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसला अगदी लीडच करताना दिसून येतात. म्हणजे काय तर विश्वजित कदमांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तर त्यांच्यासोबत जयश्री पाटील, विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील आणि विशाल पाटील असा संपूर्ण सांगली जिल्ह्यातला काँग्रेसचा गटच भाजपमध्ये येऊ शकतो. आणि असं झालं तर काँग्रेसचा बालेकिल्ला खऱ्या अर्थाने फोडण्याचं काम भाजप करेल. पण विश्वजित कदम विशाल पाटलांच्या जागेचा मुद्दा प्रतिष्ठेचा करून भाजपमध्ये जातील का, तर याबाबत सुद्धा दोन शक्यता निर्माण होतात. आता यातली पहिली शक्यता आहे ते भाजपमध्ये जातील. त्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि विश्वजित कदम यांचे असणारे व्यक्तिगत संबंध. 2019च्या विधानसभेसाठी भाजपनं विश्वजित कदमांची जागा सोडून दिली होती. अर्थात भाजपच्या भूमिकेमुळे विश्वजित कदम एक हाती निवडून आले होते. याशिवाय विश्वजित कदमांचे सासरे पुण्याचे उद्योगपती अविनाश भोसले हे चौकशीच्या फेऱ्यात अडकले. थोडक्यात काय तर विश्वजित कदमांनी भाजपमध्ये प्रवेश केला, सोबतच्या सहकाऱ्यांना घेऊन ते भाजपमध्ये गेले तर भाजपमध्ये जाऊन त्यांना मोठी संधी मिळू शकते. याशिवाय सांगली, कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांवरती भाजपचं नेतृत्व करण्याचं भविष्यातली नेतृत्व म्हणून त्यांची शक्यता निर्माण होते. तसंच या खेळीमुळे दादा घराणे सुद्धा कायमस्वरूपी विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. अर्थात यासाठी त्यांना काँग्रेस सोडावी लागेल आणि त्याचं नैतिक दडपण हे विश्वजित कदमांवरती मोठं असणार आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे विश्वजित कदमांचे चुलते मोहनराव कदम. मोहनराव कदम हे उतारवयात असून ते पतंगराव कदमांप्रमाणे काँग्रेसचे एकनिष्ठ आणि निष्ठावान म्हणून ओळखले जातात. मोहनराव कदम यांचा भाजप प्रवेशासाठी ठामपणे विरोध असू शकतो. हा विरोध पवार कुटुंबाप्रमाणेच हट्टाला पेटला जाऊ शकतो. थोडक्यात मोहनराव कदम आपल्या उतारवयात पक्षांतराचा शिक्का मारून घेणार नाही आणि याच एकमेव कारणामुळे विश्वजित कदम भाजपमध्ये जातील या शक्यता संपुष्टात येतात. अन्यथा घरातली उभी फूट मान्य करून विश्वजित कदम कदाचित असा निर्णय घेतील सुद्धा.
आता या दोन्हींच्या पलीकडं विश्वजित कदमांची वेगळी भूमिका ठंडा करके खाऊ अशी देखील असू शकते. दादा घराण्यासाठी करायचे ते प्रयत्न आपण केले, आता not reachable राहणं, आपलं महत्व वाढवून घेणं आणि काँग्रेसच्या हायकमांडवरती दबाव आणणं हे काँग्रेसी नेत्यांचं पारंपरिक राजकारण विश्वजित कदम करून घेतील. अर्थात काय तर दादा घराण्याची जागा ही प्रतिष्ठेची करून जिल्हा काँग्रेसमध्ये दादा घराण्याला ओव्हरटेक करण्याचं पतंगराव कदमांचं स्वप्न विश्वजित कदमांनी पूर्ण केलेलंच आहे. त्यामुळे गमावण्यासारखं विश्वजित कदमांच्या वाट्याला काही आलं नसल्याचं निमित्त मात्र करून पक्षांतर करायचं की पक्षांतर्गत महत्व वाढवून घ्यायचं, हेच दोन पर्याय सध्या विश्वजित कदम यांच्या समोर असणार आहेत. खरा मुद्दा आहे तो मात्र दादा गटाचा. दादा गट आता काय करतो यावरतीच दादा गटाच्या अस्तित्वाचा निकाल लागणार आहे हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसने घेतलेल्या या निर्णयानंतर आता विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांचं पुढचं पाऊल नेमकं काय असणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.